तर अशी कारवाई करू की पाकिस्तानातील अब्बा आठवेल असं नितेश राणे यांनी म्हटलेलं आहे. मंत्री नितेश राणे यांनी इशारा दिलाय. नागपूर प्रकरणानंतर नितेश राणे आक्रमक झालेले आहेत. औरंगजेबाचं उदात्तीकरण सत्ताधाऱ्यांकडूनच सुरू आहे असं भास्कर जाधव यांनी म्हणत राज्य सरकारवर टीका केली आहे.
व्ही एच पी आणि बजरंग दल आणि हिंदुत्ववादी विचाराचे जे संघटना आहेत त्यांनी आंदोलन कशाला केलं? म्हणजे ह्या राज्यामध्ये अशा प-, ह्या मुद्द्यावर आंदोलन करण्याची काय चूक आहे का, की त्याला लगेच तुम्ही संध्याकाळी पोलिसांना मारेपर्यंत तुम्ही वातावरण खराब करणार? ट्रकभर दगड तिथे का ठेवलेलं आणून? म्हणजे काय उद्दिष्ट होता, काय उद्दिष्ट होतं त्याच्या मागचं? या सगळ्याची आता चौकशी टप्प्याटप्प्यात होईल. म्हणून तो तुम्हाला सांगितलं पाकिस्तानातला अब्बा आठवणीत येईल अशा पद्धतीचा आता कारवाई पुढे येणार.
की औरंगजेबाचं उदात्तीकरण हा सत्ताधारी पक्षाकडूनच सातत्यानं होत आहे. सातत्यानं औरंगजेबाचा उदो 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 करण्याचं काम मुस्लिम समाजाचे लोक करत नाही आहेत. मुस्लिम समाजाचे लोक औरंगजेबाचं नाव सुद्धा घेत नाही आहेत. मुस्लिम समाजाचे लोक औरंगजेबाबद्दल परवांच्या दिवशी मी बघितलं, त्यांचं म्हणणं आम्ही कबर ही पूजतच नाही, कबर आम्हाला मान्यच नाही, कबरीचं आमचं काही देणं घेणं नाही.